नमस्कार, मी पंडित गायकवाड आणि आपण पाहतात ACT 20 news. तर मित्रांनो, लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली आहे आणि प्रत्येक उमेदवार हा डोअर टू डोअर मतदारांच्या भेटीगाठी करत आहेत. जे मोठ्या पक्षांचे उमेदवार आहेत त्यांच्यासाठी त्यांचे नेते सभा घेणार आहेतच, परंतु जे छोटे किंवा अपक्ष आहेत तर त्यांना प्रत्येक मतदाराशी भेटण्याशिवाय दुसरा सोपा पर्याय नाही. त्यामुळे ते प्रत्येकाची भेट घेऊन आपलं जे काही म्हणणं आहे किंवा आपण या लोकसभा निवडणुकीत कशासाठी उभे आहोत हे सांगण्याचा प्रयत्न करीत आहेत. तर असेच एक उमेदवार आहेत, सुशिक्षित आहेत ते आणि त्यांनी पदवीधर निवडणुकी लढवली आहे, वसंत भालेराव. तर ते आज आपल्या स्टुडिओमध्ये आले आहेत, आपण त्यांची चर्चा करूया. तर वसंतजी, तुम्हाला ह्या निवडणुकीमध्ये उभं राहावं असं का वाटलं?
नमस्कार, सप्रेम जय भीम. मी वसंत संभाजी भालेराव, प्रबुद्ध रिपब्लिकन पार्टीमार्फत 2024ची लोकसभा निवडणूक लढवत आहे. याची जी मूलभूत कारणं आहेत त्याच्यावरती अभ्यास केला तर एक पुस्तक तयार होईल एवढे त्यामागची कारणं आहेत. पण मुख्यत्वे आपण बघितलं तर याच्यामध्ये सुरुवात होते बेरोजगारीची, पाण्याची मोठी गंभीर समस्या आहे, महिलांना सुरक्षितता या ठिकाणी दिसून येत नाही आहे, त्याच्यामध्ये महिला वर्ग आहे, महिलांमध्ये अपंग आहेत, पुरुषांमध्ये आहेत, त्यानंतर काही विधवा महिला आहेत आणि कोर्टात देखील काही खूप केसेस चालू आहेत फॅमिली कोर्टामध्ये. या व्यतिरिक्त सुरक्षिततेचा प्रश्न आहे, खेळाडूंचा मोठा प्रश्न आहे, त्यानंतर पत्रकार बांधवांचा प्रश्न आहे. असे बरेचसे प्रश्न ज्याला आतापर्यंत योग्य पद्धतीने न्याय मिळालेला नाही आहे, जे यापूर्वीच सॉल्व्ह व्हायला पाहिजे होते, पण काही अकार्यक्षम पदाधिकारी अथवा राजकारणी लोक यांच्यामुळं हे प्रश्न अजूनही तसेच आहेत. तर या प्रश्नांना सोडवण्यासाठी, या प्रश्नांना योग्य न्याय देण्यासाठी मी ही निवडणूक 2024ची लढवत आहे.
या निवडणुकीमध्ये आपल्याला असा सर्वात महत्त्वाचा प्रश्न कोणता वाटतो? कारण आपल्या औरंगाबादच्या जवळच जायकवाडी धरण आहे पैठणमध्ये, परंतु आपल्या शहरवासियांना दर 8 दिवसांनी पाणी मिळतं आणि तेही पूर्ण प्रेशरने मिळत नाही. बऱ्याच ठिकाणी लोकांना पाण्याची खूप अडचण आहे. तर पाणी प्रश्न महत्त्वाचा वाटतो का?
हो, पाणी प्रश्न नक्कीच महत्त्वाचा आहे. जल हे जीवन आहे, त्याच्यामुळे हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. पाण्यावरती बाकी सगळ्या गोष्टी अवलंबून देखील आहेत आणि पाणी प्रश्न निर्माण होण्याच्या मागची जर आपण मूलभूत कारणं बघितली तर सगळ्यात प्रथम औरंगाबाद जिल्ह्यामध्ये जे काही मोठमोठे राजकारणी लोक आहेत, ज्यांनी सध्या आमदारकी खासदारकी भूषवलेली आहे, या लोकांच्या दुर्लक्षितपणामुळं हा प्रश्न अजूनही आहे तसाच आहे. आपण जर समजा याच्या खोलात गेलो तर समांतर जल योजना जी आहे ती अजूनही रखडलेली आहे. या ठिकाणी जे सध्याचे विद्यमान खासदार आहेत यांना माजी खासदारांनी, माजी आमदारांनी विरोध केला. जर खरंच माजी खासदार किंवा माजी आमदार किंवा सध्याचे खासदार यांना विकास हवा असेल तर दोघांनी एक दुसऱ्याला सहकार्य करून जनतेचा पाणी प्रश्न सोडवणं अत्यंत गरजेचं होतं. पण असं काही दिसून आलेलं नाही आहे. एकमेकांच्या विरोधामुळे हा पाणी प्रश्न अजूनही तसाच राहिलेला आहे आणि याची किंमत सर्वसामान्य जनतेला मोजावी लागते.
बरं, आता आपण एक महत्त्वाच्या मुद्द्याकडे वळूया. या निवडणुकीमध्ये आपल्यासमोर बरेचसे दिग्गज लोक आहेत, म्हणजे पालकमंत्री स्वतः आहेत, जे विद्यमान पालकमंत्री आहेत, त्याच्यानंतर खासदार आहेत जे सिटिंग आहे सध्या, आणि जे माजी खासदार आहेत ते चार वेळचे त्यांनी त्यांचं इथलं प्रतिनिधित्व केले.
हो हो हो.
तर अशा दिग्गजांसमोर तुम्ही उभं राहत आहात, तर तुम्हाला असं का वाटतं की लोक तुम्हाला मत देतील?
तुमचा प्रश्न खूपच उत्कृष्ट आहे. याच्यामध्ये मला स्वतःला एक सुशिक्षित असल्यामुळं या लोकांचा मी सामना व्यवस्थित पद्धतीने करू शकतो. ठीक आहे, माझ्याकडे पैसा नाही, मी पैशाने त्यांची बरोबरी करू शकत नाही, पण आजही तुमच्या माध्यमातून, तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मी या लोकांना चॅलेंज करतो की यांनी एका मंचावर यावं आणि औरंगाबाद जिल्ह्याच्या विकासावरती माझ्याशी चर्चा करावी. जर त्या लोकांनी त्यांचं अस्तित्व, त्यांची कामं सिद्ध केली तर आजच्या आजच मी माझा पाठिंबा जो योग्य उमेदवार आहे त्याला देऊ शकतो.
तर वसंतजी, आपण समजा या लोकसभा मतदारसंघातून निवडून आलात, तर सर्वात आधी आपण असं कुठल्या मुद्द्याला हात घालताल किंवा कोणता प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करताल?
हो. या ठिकाणी शिक्षणाचा मोठा प्रश्न आहे. शिक्षण महाग झालेलं आहे, त्यामुळं चांगले विद्यार्थी घडत नाही आहे आणि चांगले विद्यार्थी घडत नाही तर चांगल्या रोजगाराची निर्मिती देखील या ठिकाणी अवघड आहे, अशक्य आहे. त्याचनंतर बेरोजगारीच्या प्रश्नावरती आपण बोलत असताना मी ठरवलेलं आहे की या ठिकाणची बेरोजगारी हटवण्यासाठी जसे की सुशिक्षित बेरोजगारात 12-12, 14-14 घंटे सिक्युरिटी गार्डचं काम करतात, त्यांना योग्य रोजगार नाही आहे, त्यांच्याकडे शैक्षणिक पात्रता आहे परंतु रोजगाराची उपलब्धी नसल्यामुळे त्यांना सिक्युरिटी गार्डचं काम करावं लागतं. तर मी ठरवलेलं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने या ठिकाणी औरंगाबाद जिल्ह्यामध्ये IT park सुरू करायची माझी योजना आहे. मी निवडून आल्यानंतर नक्कीच IT पार्कची निर्मिती करेल, ज्यामुळं औरंगाबाद शहर जे की जिल्हा मराठवाड्याची राजधानी आहे त्याचा विकास होईल. तसंच औरंगाबाद जिल्ह्यामध्ये ऐतिहासिक जिल्हा आहे हा आणि या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे कलाकार वगैरे आहेत. बीड जिल्ह्यामध्ये आहेत, मराठवाड्यामध्ये जे काही जिल्हे आहेत त्या ठिकाणी देखील कलाकार आहेत. तर त्यांना चित्रपट सृष्टीमध्ये काम करण्यासाठी या ठिकाणाहून पुणे मुंबईला जावं लागतं, बँगलोरला जावं लागतं. तर त्यांच्यासाठी औरंगाबाद जिल्ह्यामध्ये योग्य पद्धतीची फिल्म इंडस्ट्री वगैरे आपण सुरू करू शकतो आणि या ठिकाणचे जे कलाकार वगैरे आहेत यांना यांचं जे काही त्यांची कला आहे ती सादर करण्याची आपण त्यांना योग्य संधी उपलब्ध करून देऊ शकतो.
म्हणजे मराठवाड्याची राजधानी असलेलं हे एक आपलं लोकसभा मतदारसंघ आहे. तिथे म्हणजे भरपूर कलाकार वगैरे आहेत, परंतु योग्य लोकप्रतिनिधी नसल्यामुळे किंवा त्यांना प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळत नसल्यामुळे हे सर्व होतंय.
हो, बरोबर आहे. जे लोकप्रतिनिधी आहेत, मला असं वाटतं की दूरदृष्टिकोन त्यांच्याकडं नसल्यामुळं इथल्या कलाकार लोकांना विविध संकटांना सामोरे जावं लागतंय आणि ते संकट अजूनपर्यंत सुटलेली नाही आहे. आपण जर बघितलं तर मकरंद अनासपुरे हे बीडचे कलाकार आहेत, त्यांना बीडवरनं पुणे, मुंबई या ठिकाणी जावं लागतं. ते देखील औरंगाबाद शहरामध्ये, औरंगाबाद जिल्ह्यामध्ये त्यांचं काम चालू करू शकतात. आपल्या औरंगाबाद जिल्ह्यामध्ये देवगिरी किल्ला आहे, खुलताबाद, दौलताबाद, एलोरा, अजिंठा या ठिकाणी वर्षोनुवर्षाचा इतिहास दडलेला आहे. तर याला उजाळा मिळण्यासाठी, त्याचं प्रसिद्धीकरण करण्यासाठी चित्रपट सृष्टी ही अत्यंत मोलाची भूमिका निभावू शकते. त्यामुळे या ठिकाणी चित्रपट इंडस्ट्री असणं माझ्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचं आहे आणि मी निवडून आल्यानंतर हे काम मी पहिल्या क्रमांकावर करू शकेल अशी मला खात्री आहे.
बरं, प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या 10 वर्षाच्या कार्यकाळामध्ये बेरोजगारीचा प्रश्न हा सर्वात मोठा बनलेला आहे असं दिसतंय. आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्या औरंगाबाद शहराच्या आजूबाजूला म्हणजे जिल्ह्यामध्ये जवळपास 4-5 ठिकाणी मोठ्या इंडस्ट्रीयल एरिया आहेत, म्हणजे MIDC आहे, परंतु तरीही औरंगाबादमध्ये बेरोजगारांची जी संख्या आहे ती दिवसेंदिवस वाढत चालली आहे. तर यांच्यासाठी नेमकं काय करावं लागेल असं वाटतंय तुम्हाला?
तुमचा प्रश्न उत्कृष्ट आहे. सध्या नरेंद्र मोदी साहेब जे आहेत ते चांगले आहेत, पण त्यांच्या काम करण्याची जी काही शैली आहे त्याच्यावर माझा आक्षेप आहे. बेरोजगारीसाठी त्यांची जी शैली आहे ती नक्कीच कारणीभूत आहे. आपण जर बघितलं मागच्या काही काळामध्ये एअरसेल सारख्या मोबाईल कंपन्या होत्या, एअरटेल वगैरे अशा विविध बऱ्याचशा कंपन्या होत्या, डोकोमो वगैरे, ह्या सगळ्या बऱ्याचशा कंपन्या ज्या आहेत त्या बंद पडलेल्या आहेत. आणि बंद पडण्याचा कालावधी जो आहे, नरेंद्र मोदी साहेब जेव्हापासून प्रधानमंत्री झालेले आहेत तेव्हापासून हे प्रकार घडलेले आहेत. आता मी फक्त उदाहरण दिलं मोबाईल कंपन्यांचा, पण आपण जर खोलात गेलो तर अशा बऱ्याचशा कंपन्या आहेत, इन्क्लुडिंग आकाशवाणी देखील आकाशवाणीचं देखील आपण बघितलं तर त्या ठिकाणी देखील बंधनं आलेली आहेत. आता औरंगाबाद जिल्ह्याचं जे आकाशवाणी केंद्र आहे त्याचं मला असं वाटतंय की त्याचं प्रसारण मुंबईवरनं होतंय, म्हणजे इथलं जे केंद्र आहे ते केंद्र या ठिकाणून हलवण्यात आलेलं आहे, त्याचे पूर्ण अधिकार काढण्यात आलेले आहे, त्याला खाजगीकरणाचं स्वरूप दिलेलं आहे. आणि अशा पद्धतीने गव्हर्नमेंटमध्ये देखील बेरोजगारी वाढत आहे आणि खाजगीकरणामध्ये देखील बेरोजगारी वाढत आहे. त्यामुळं सुशिक्षित वर्ग किंवा जो तरुण वर्ग आहे तो आत्महत्येकडं वळतोय. तर हा प्रकार मी निवडून आलो तर नक्कीच याला न्याय देईल आणि जी आत्महत्या होते किंवा तरुणांची जी बेरोजगारी आहे त्याला नक्कीच मी कमी करेल.
तर आपण चर्चा करत आहोत लोकसभा मतदारसंघातील आपले प्रबुद्ध रिपब्लिकन पार्टीचे उमेदवार वसंत भालेराव हे एक सुशिक्षित उमेदवार आहेत आणि त्याबरोबर त्यांनी आधी अनेक म्हणजे सामाजिक सेवा करण्याच्या उद्देशाने त्यांनी विविध उपक्रम राबवलेले आहेत. त्यांनी पदवीधर मतदारसंघाची निवडणूक पण लढवली आहे. तर वसंतजी, तुम्ही समाजकार्यामध्ये आहात, तुम्ही विविध उपक्रम राबवता. मला असं वाटतं की तुम्ही औरंगाबादमध्ये भगवान बुद्धाची सोन्याची मूर्ती बसवण्याचं काहीतरी एक मागे बाबासाहेब आंबेडकरांची अशी तुमची मागणी होती, त्याचबरोबर तुमच्या बऱ्याचशा मागण्या आहेत.
हो.
तर तुम्ही तुमच्या मागण्या तर आहेत चांगल्या, परंतु तुम्हाला निवडणूक लढवून त्या सोडवायच्या आहेत का?
हो, नक्कीच. आपण सर्वांना माहिती आहे की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे भारत देशामध्ये तसेच जागतिक स्तरावर खूप मोठे अनुयायी आहेत आणि त्यांच्या कार्याचा, त्यांच्या आयुष्याचा, त्यांच्या संपूर्ण जीवनाचा आपण अभ्यास केला तर ते व्यक्तिमत्व म्हणजे या जगामध्ये त्यांची बरोबरी करणारं कुणीच नाही. त्यामुळं मला असं मी ठरवलं होतं की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा या औरंगाबाद नगरीमध्ये, ऐतिहासिक नगरीमध्ये सोन्याचा पुतळा बसवण्यात यावा. त्याचा पाठपुरावा मुंबईपर्यंत मी घेतलेला आहे, मंत्रालयामध्ये वगैरे जाऊन आलेलो आहे, प्रशासकीय कार्यालयाला देखील जाऊन आलेलो आहे. त्यानंतर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार देण्यात यावा याच्यासाठी देखील मी पाठपुरावा घेतला, त्याच्यासाठी देखील उपोषण केलं मी आणि त्या कामानिमित्त देखील मुंबईला जाऊन आलो. या व्यतिरिक्त बरेच कामं केलेली आहेत, <clears throat> पण मुख्यत्वे या दोन विषयांना धरून बोलायचं असेल तर मला दिसून आलं की हे काम करण्यासाठी एका सामान्य व्यक्तीची त्या ठिकाणी अडचण होत आहे आणि होते, त्याला योग्य पद्धतीने न्याय मिळत नाहीये. म्हणून मला असं वाटलं की बाबा हे मोठमोठे कामं ज्याला जनतेतून देखील खूप चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळालेला, त्यांना देखील वाटलं की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा सोन्याचा पुतळा औरंगाबाद या ऐतिहासिक नगरीमध्ये व्हायला पाहिजे.
तर हे जे कामं आहेत, या कामासाठी मला अधिकार पाहिजे आहे आणि ज्यावेळेस मला लोक निवडून देतील त्यावेळेस मला निर्णय घेण्यासाठी खूप मोठ्या प्रकारची मदत होईल आणि त्याच्यानंतर मला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा सोन्याचा पुतळा औरंगाबाद शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये बसवण्यामध्ये नक्कीच मला खूप मोठी मदत होईल आणि अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार देण्यात यावा यासाठी मला लोकसभेमध्ये आवाज उचलता येईल, म्हणून मी ही निवडणूक लढवत आहे.
तर आपल्या या प्रयत्नांना यश येवो आणि आपण या लोकसभेमध्ये नक्कीच जिंकून येऊ ही आपल्याला शुभेच्छा. आपण स्टुडिओत आलात त्याबद्दल धन्यवाद.
हो, या निवडणुकीमध्ये माझं जे चिन्ह आहे 14 नंबरचं आहे, ऊस शेतकरी हे माझं चिन्ह आहे. मला कालच कलेक्टर ऑफिसमधून ती प्रत देखील मिळालेली आहे. तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून जनतेला मी हे नम्र आवाहन करत आहे की माझ्यासारखा सुशिक्षित उमेदवार आपण निवडून द्यावा आणि आपण सगळे एकत्र येऊन या जिल्ह्याचा, प्रत्येक नागरिकाचा आपण प्रत्येक क्षेत्रामध्ये विकास करूयात. धन्यवाद.